Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
अवैध गुटख्याची वाहतूक करणाऱ्या एकास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केली अटक. कोल्हापूर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी जिल्ह्यातील अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्याच्या अनुषंगाने अवैध धंद्यावर प्रभावी व परिणामकारक कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पोलीस अधिकारी व अंमलदार यांची वेगवेगळी पथके तयार करून अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने माहिती घेत असताना गुरुवार चार जुलै रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार नवनाथ कदम यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की कोगनोळी ते कागल जाणाऱ्या सर्व्हिस रोडवरून एक इसम ॲक्टिवा मोपेडवरून कर्नाटक राज्यातून महाराष्ट्र राज्यात गुटख्याची वाहतूक करणार आहे, अशी गोपनीय माहिती मिळाली असता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, पोलीस अंमलदार नवनाथ कदम, समीर कांबळे, अशोक पवार, विनोद चौगुले, सागर चौगुले यांच्या पथकाने कोगनोळी ते कागल जाणाऱ्या सर्व्हिस रोडवरील श्री लक्ष्मीनारायण पी you see सेंटरच्या समोर सापळा रचून निहाल शकील तहसीलदार, वय एकतीस, राहणार आझाद चौक, कागल याला पकडून त्याची झडती घेतली असता त्याच्या कब्जात महाराष्ट्र राज्यात बंदी घातलेला एक्केचाळीस हजार चारशे साठ रुपये किमतीचा गुटखा, पानमसाला व तंबाखू असा माल मिळून आला. तसेच त्याच्या ताब्यातील ॲक्टिवा मोपेड व मोबाईलसह एकूण एक लाख एक हजार चारशे साठ रुपये किमतीचा माल कायदेशीर प्रक्रिया करून हस्तगत केला असून त्याच्यावर कागल पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही कारवाई कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, पोलीस अंमलदार नवनाथ कदम, समीर कांबळे, अशोक पवार, विनोद चौगुले, सागर चौगुले आदींनी केली. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.